हॅलो, नमस्ते, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. Welcome back to my new vlog. तर आपण वजन कमी करण्यासाठी कोणता डाएट प्लॅन केला पाहिजे किंवा कोणत्या गोष्टी आपल्या शरीरासाठी चांगल्या आहेत, असा बेस्ट असा एक डाएट प्लॅन तुमच्यासोबत शेअर करणार आहे आज, ज्याच्यामध्ये तुम्ही फक्त 20 दिवसांमध्येच 5 किलोपर्यंत नॅचरल आणि हेल्दी पद्धतीने वजन कमी करू शकता. तर आपण बऱ्याचदा डाएट करण्यासाठी बऱ्याच बाहेरच्या गोष्टी जास्त ट्राय करत असतो, जसं की ओट्स झाले, म्युस्ली झालं किंवा अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या बाहेरून आपण विकत आणून त्या खातो आणि डाएट प्लॅन करतो. आता या गोष्टी खाणं अयोग्य आहे असं मला म्हणायचं नाहीये, पण याच्यावरती खर्च आपल्याला करावा लागतो. बऱ्याचदा आपल्याकडे पैसे असतात नसतात. तर आजचा डाएट प्लॅन असाच बजेट फ्रेंडली डाएट प्लॅन आहे. आपण बऱ्याचदा सेलिब्रिटी लोकांचं बघतो, ते म्युस्ली खातात किंवा बऱ्याच अशा गोष्टी ते खात असतात. आपण पण म्हणतो की आपल्याला सुद्धा याच गोष्टी खाल्ल्या तरच आपलं वजन कमी होईल, तर असं अजिबात नाही बरं का. आपल्याला असं वाटत असतं, पण आपल्याच महाराष्ट्रामधल्या अशा गोष्टी आहेत ज्या आपण पारंपरिक आपल्या लहानपणापासून खात आलेलो आहोत. अशाच गोष्टी खाऊन तुम्ही सुद्धा तुमचं वजन झटपट आरामात आणि अगदी हेल्दी पद्धतीने कमी करू शकता. अगदी संतुलित असा आहार आज मी तुम्हाला सांगणार आहे, जो तुम्हाला फॉलो करायचा आहे फक्त 20 दिवसांसाठी, आणि 20 दिवसांमध्ये तुम्हाला लक्षात येईल तुमचं 4 ते 5 किलो वजन अगदी नॅचरल वेने कमी होणार आहे आणि तुमच्या शरीराला सगळे पोषण मिळणार आहे, सोबतच तुम्हाला छान एनर्जेटिक देखील फील होणार आहे. तर आपला बऱ्याचदा असा गैरसमज असतो की बाहेरचं अन्न, बाहेरच्या परदेशी गोष्टी आपल्याला जास्त भूल पाडतात, त्यापेक्षा आपलं स्वतःच आपल्या मायदेशी बनलेला आपल्या महाराष्ट्राचा आहारच असा आहे. आपल्या आहारामध्ये अशा वेगवेगळ्या भरपूर गोष्टी आहेत ज्या खाऊनच आपण आपलं वजन कमी करू शकतो, ज्याच्यातून तुम्हाला प्रोटीन, जे नॅचरल थोडंफार लागणारं कार्ब्स असतात, हेल्दी फॅट्स असतात, त्या सुद्धा आपल्याला सगळं आपल्याला जे फायबर्स वगैरे पाहिजे ते सगळं आपल्याला आपल्या महाराष्ट्रीयन आहारामधून मिळणार आहे. त्यामुळे तुमच्यासोबत आज मी असाच एक इंटरेस्टिंग आणि मस्त तुमच्या शरीराला सूट करणारा, कारण जे पूर्वीपासून चालत आलेलं आहे तेच आपल्या शरीरासाठी हेल्दी असतं आणि त्याला आपलं शरीर चांगला प्रतिसाद सुद्धा देत असतं. त्यामुळे हे कमी झालेलं वजन अजिबात परत येणार नाही बरं का, नक्की कमी होणार, 100% कमी होणार. त्यामुळे बाहेरच्या गोष्टी ट्राय करण्यापेक्षा तुम्ही जर आपल्या पारंपरिक गोष्टी ट्राय केल्या तर तुमचं वजन कमी देखील होईल आणि ते तुम्हाला पुन्हा हिट बॅक करणार नाही. ते एकदा कमी झालेलं वजन जर तुम्ही तुमचा आहार नॉर्मल ठेवला, योग्य ठेवला, वेळेवर ठेवला तर अजिबात ते वजन परत येणार नाही. तर 100% 100% वजन कमी होणार अशी गॅरंटी या डाएट प्लॅनमधून मी तुम्हाला देत आहे.
तर लगेचच आता कोण कोण ट्राय करणार आहे, कोण कोण हा व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच हा डाएट प्लॅन सुरू करणार आहे, त्यांनी मला नक्की व्हिडिओच्या एंडला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे आणि मला कमेंट करायची आहे की हो आम्ही तयार आहोत आणि हा डाएट प्लॅन आम्ही नक्कीच करणार आहोत आणि रिझल्टसुद्धा माझ्यासोबत नक्की शेअर करा. सोबतच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, एक लाईक करा व्हिडिओ आवडला तर, आणि शेअरसुद्धा करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्ससोबत. चला तर मग अजिबात उशीर न करता लगेचच डाएट प्लॅन पाहूयात काय आहे. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे मॉर्निंग ड्रिंक. आपल्याला लवकर उठायचंय 7 ते 7:30च्या दरम्यान, 7:30 वाजता तुम्हाला मॉर्निंग ड्रिंक घ्यायचंय. याच्यामध्ये तुम्ही सिंपल नॉर्मल वॉटर घ्यायचंय, गरम पाण्याचा छान मोठा ग्लास भरून तुम्हाला ते प्यायचं आहे. त्याच्यामुळे तुमचं माहीतच असेल तुम्हाला, भरपूर व्हिडिओत मी सांगितलंय, मेटाबॉलिझम चांगलं बूस्ट होतं, सकाळपासूनच तुमची बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होते आणि बॉडी चांगली डिटॉक्स झाल्यामुळे तुमच्या शरीराच्या आजूबाजूला म्हणजे पोटाच्या आजूबाजूला चरबीचं प्रमाण जे आहे ते कमी व्हायला सुरुवात होतं, चरबी कमी व्हायला सुरुवात होते. याचबरोबर तुम्हाला ब्रेकफास्ट करायचा आहे 8:30 ते 9च्या दरम्यान, ठीक आहे. ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत दडपे पोहे. तुम्हाला दडपे पोहे माहीत आहेत नाहीत मला माहीत नाही, पण मी इथे रेसिपी व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करते. याच्यासाठी तुम्हाला एक नॉर्मल वाटी भरून पोहे घ्यायचेत आणि बाकीचं त्याच्यामध्ये काय काय साहित्य टाकायचं आहे ते इथे व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येईल. तर सोबतच दडपे पोहे घ्यायचेत, त्याच्यासोबत त्याच्यामध्ये व्हेजिटेबल्स तुम्ही ॲड करू शकता फायबर्ससाठी. खूप लो कॅलरीचा असा हा ब्रेकफास्टचा ऑप्शन आहे, हा तुम्हाला घ्यायचा आहे. दररोज घेतला तरी अजिबात हरकत नाही, नक्कीच तुम्ही घेऊ शकता, छान तुम्हाला पोषण त्याच्यातून मिळेल. सोबतच तुम्हाला जर चहा वगैरे घेण्याची सवय असेल तर तुम्ही चहा नक्कीच घेऊ शकता, मिल्कवाला टी, त्याच्यामध्ये अर्ध पाणी आणि अर्ध दूध असलं पाहिजे, पण विदाऊट शुगर. अर्थातच साखर आपल्याला कसल्याही प्रमाणात खायची नाहीये. साखर खाल्ली तर आपलं वजन कसं कमी होणार, कारण साखरच गोड पदार्थ तुम्ही खाल्ले की तुमचं इन्सुलिन जे लेवल असते ना ती वाढते, एवढंच त्याचं कारण आहे. आपल्याला वाटतं साखर खाल्ल्यानं असा काय परिणाम होतो, पण इन्सुलिन हेच आपलं वजन वाढीचं, वजन कमी होण्याचं, या सगळ्या बऱ्याच गोष्टींचं कारण असतं. त्यामुळे चहा घेऊ शकता किंवा ग्रीन टी घ्या जर चहा नसेल घ्यायचा तर. त्यानंतर तुम्हाला मिड मॉर्निंगला तुम्ही खाऊ शकता ड्राय नट्स. ड्राय नट्समध्ये तुम्हाला सोक करून ठेवायचेत बदाम, म्हणजे भिजवून ठेवायचेत. 5 बदाम खायचेत, एक अक्रोड खायचा आहे, 4-5 काळे मनुके खायचेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला अजून काही वेगळे ड्रायफ्रुट्स खायचे असतील थोडेफार सीड मिक्स वगैरे तर ते तुम्ही खाऊ शकता. पण याच्यामध्ये क्वांटिटी एवढीच घ्यायची आहे, जास्तीचं खायचं नाहीये कुठलीच गोष्ट.
तर याच्यामुळे तुम्हाला फायबर्स मिळतात, न्यूट्रिएंट्स मिळतात तुमच्या शरीराला भरपूर. तुम्हाला अक्रोड खाल्ल्यानंतर सुद्धा बऱ्याच गोष्टी याच्यात पोषण तुम्हाला मिळणार आहे, पोट सुद्धा भरणार आहे, एक्स्ट्राचे गोड खाण्याची क्रेविंग सुद्धा तुम्हाला होणार नाही, सोबतच वजन कमी करण्यासाठी सुद्धा तुम्हाला याच्यातून मदत होईल. तर हे झालं मिड मॉर्निंगचं. त्यानंतर आता दुपारचं जेवण तुम्हाला करायचंय 1 ते 2च्या दरम्यान, ठीक आहे, त्याच्यापेक्षा लेट करायचं नाही. टायमिंग तुम्हाला इथे फॉलो करायचे आहेत. दिवसभर सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही गोष्टी काय काय करता याच्यावरती चांगला भर द्यायचा आहे, कारण आपलं टायमिंग चुकलं, वेळ चुकली की मग आपलं काय होतं, अपचन व्हायला सुरुवात होते आणि अपचन झालं की मग आपल्याला चरबी वाढायची समस्या जाणवते. तर मग दुपारच्या जेवणामध्ये काय घ्यायचंय? दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला मल्टीग्रेन आटे जे मिळतात आपल्या, त्याच्यातली कोणती पण भाकरी घ्या. ज्वारी आहे, बाजरी आहे, नाचणी आहे किंवा अजून कोणती मल्टीग्रेन ओट्सची वगैरे रोटी, पण आपल्या ह्या ज्वारी, बाजरी, नाचणी या तीन मधली तुम्ही कोणतीही भाकरी घेऊ शकता. चपाती आपल्याला घ्यायची नाहीये, कारण आपला संपूर्ण हा आहार जो आहे तो प्रोटीन आणि फायबर्सने भरलेला आहे. कार्ब्स आपण त्याच्यामधून थोडेसे वजा केले, थोडेफार कार्ब्स आपल्या जेवणात असणार आहेत. तर भाकरी घ्यायची आहे, त्याच्यासोबत भाजी घ्यायची आहे तुम्हाला मेथीची भाजी. मेथीची भाजी, भाकरी, तूर डाळीचं छान असं डाळ त्याच्यामध्ये असलेलं वरण, नुसतं पाणी पाणी खायचं नाही. प्रोटीन कुठून मिळणार? नुसतं वरचं डाळीचं पाणी खाल आणि खालची डाळ तशीच ठेवाल तर प्रोटीन मिळणार नाही. त्यामुळे मस्त तूर डाळीची भाजी, रस्सा बनवा, म्हणजे डाळ बनवा, सोबत मेथीची भाजी घ्या आणि सोबत तुम्हाला घ्यायचंय सॅलड, ठीक आहे. सॅलडमध्ये तुम्हाला काकडी हवी आहे, टोमॅटो हवा आहे, कांदा हवा आहे, या सगळ्या गोष्टींचं छान सॅलड बनवा आणि ते भरपूर खावा. सॅलड तुम्हाला जेवणाच्या अर्धा तास आधी खाऊन घ्यायचंय. त्यानंतर मग एका भाकरीत तुमचं छान आरामात पोट भरतं. मीडियम साईजची भाकरी घ्यायची आहे, एक्स्ट्राच अजिबात खाण्याची गरज पडणार नाही. जिथे आपण 2 ते 3 चपात्या खातो त्याने आपलं पोट भरत नाही ना, तर ह्या गोष्टींमध्ये फायबर जास्त असल्यामुळे, प्रोटीन जास्त असल्यामुळे तुमचं पोट छान भरतं, एक्स्ट्राची भूक तुम्हाला लागत नाही. आणि जेवढं तुम्ही लो कॅलरीज, कमी कॅलरीज खाल तेवढं तुमचं वजन वाढत नाही, वजन उलट कमी व्हायला सुरुवात होते आणि बॉडी जी आहे ते एक्स्ट्राचे फॅट्स खायला सुरुवात करते. त्यामुळे आपला जो आहार आहे तो प्रोटीन आणि फायबर्सने भरलेलाच आहे. यासोबतच तुम्हाला 1 वाटी दह्याची खायची आहे, याच्यामुळे तुमची गट हेल्थ चांगली राहते, सोबत एक्स्ट्राचं प्रोटीन सुद्धा दह्यातून तुम्हाला मिळत असतं. तर नंतर मग तुम्हाला जेवणाच्या अर्धा ते 1 तासानंतर, अर्धा तासानंतर तुम्हाला घ्यायची आहे green tea. Okay, green tea घ्यायचीच आहे. जर तुम्ही ग्रीन टी वगैरे घेत नसाल तरी सुद्धा तुम्ही ग्रीन टी नक्की बाय करा, लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देते. स्वस्तात मस्त आणि इफेक्टिव्ह अशी ग्रीन टीचे लिंक्स आहेत, ते जाऊन तुम्ही ऑनलाईन बाय करू शकता. आणि ते ग्रीन टी तुम्हाला दररोज 20 दिवसांसाठी तरी किमान घ्यायची आहे आणि जेवणानंतर तुम्हाला अर्ध्या तासानं ती रोज घ्यायची आहे. त्यानंतर आपली वेळ येते इव्हनिंग स्नॅक्सची. तर इव्हनिंग स्नॅक्समध्ये पारंपरिक आणि पूर्वीपासून चालत आलेलं असं मुरमुरे. तर इव्हनिंगला जर तुम्हाला भूक लागली तर पुन्हा एकदा तुम्ही तुमचा नॉर्मल जो दुधाचा आणि पाण्याचा चहा आहे तो घेऊ शकता विदाऊट शुगर. आणि सोबत तुम्ही मुरमुऱ्याची भेळ, ज्याच्यामध्ये कांदा घाला, टोमॅटो घाला, काकडी घाला, ज्याच्यामुळे तुम्हाला फायबर मिळणार आहे. आणि चिरमुरे जे आहेत मस्त खूप हलके असतात आणि इतके टेस्टी, आपण पूर्वीपासून आपल्या लहानपणापासून पारंपरिक गोष्ट आहे जी खात आलोय, त्यामुळे पचायला सुद्धा छान हलके असतात, त्यामुळे पोट सुद्धा चांगलं भरणार आहे तुमचं. आणि भेळ म्हटल्यावर आपल्याला भेळ तर आवडतेच, तर ते तुम्ही इव्हनिंगला खावा. नंतर तुम्हाला रात्रीचं जेवण 7 वाजता फिनिश करायचंय, 7 वाजता तुमचं जेवण झालं पाहिजे. आता बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगत असते रात्रीचं जेवण हे तुम्हाला लवकर करायचंय, कारण पचन चांगलं होण्यासाठी झोपण्याच्या आणि जेवणाच्या वेळेमध्ये तुमचं 3-4 तासांचं तरी किमान अंतर असलं पाहिजे. बऱ्याचदा आपण 10:30-11 पर्यंत झोपतो, पण जेवण तुम्ही 9-10 वाजता केलं तर तुमचं पचन चांगलं होणार नाहीये. आणि पचन चांगलं नाही झालं, बऱ्यापैकी रात्री आपण झोपून गेलो की आपली पचनाची प्रोसेस जी आहे ती स्लो असते. त्यामुळे रात्रीच्या वेळी जेवढं तुम्ही नॉर्मल हलकं खाल तेवढं तुमचं पचन चांगलं होतं आणि लवकर जेवल्यामुळे तो जो 3-4 तासाचा काळ असतो त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आपलं जेवण जे आहे ते पचून जातं आणि एक्स्ट्राचे जे फॅट्स आपल्या बॉडीमध्ये तयार होणार असतात ना ते तयार होत नाहीत. त्यामुळे जर फॅट सुद्धा कमी करायचे असेल आणि वेट सुद्धा कमी करायचं असेल तर रात्रीचं जेवण हे मेन आहे, ते तुम्हाला वेळेवर करायचे आणि हलकं करायचे. तर आता रात्रीच्या जेवणामध्ये मग खायचं काय? तर रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला घ्यायचा आहे तवा पुलाव, ज्याच्यामध्ये तुम्ही पांढराच भात वापरू शकता. आणि भातामध्ये ना तुम्ही पिवळा जो भात असतो ना पिवळ्या कलरचा, त्याच्यामध्ये कमी पॉलिशिंग कमी प्रोसेस केलेली असते, त्यामुळे पिवळा सगळ्यात बेस्ट. जर तुम्हाला नॅचरल हेल्दी कोणता भात जर आपला महाराष्ट्रीयन राईस जर खायला असेल तर तो कोलम तुम्ही खाऊ शकता. पिवळा कोलम मिळतो बघा मार्केटमध्ये, उकडा राईस सुद्धा ज्याला म्हणतो, तर तो तुम्ही खाऊ शकता, चांगला आहे, त्याच्यामध्ये कमी कार्ब्स असतात आणि हेल्थसाठी तुमच्या चांगला आहे, खूप जास्त प्रोसेस केलेला नसतो. तर तवा पुलावची रेसिपी सुद्धा इथे व्हिडिओमध्ये शेअर करते. तर तवा पुलाव तुम्हाला बनवायचा आहे, त्याच्यामध्ये 6 ते 7 चमचे तुम्हाला तांदूळ घ्यायचा आहे, बाकी एक्स्ट्रा व्हेजिटेबल्स त्याच्यामध्ये ॲड करायचे. सोबत तुम्ही घेऊ शकता काकडी, टोमॅटो, कांदा घातलेला रायता, त्याच्यामध्ये गाजर सुद्धा किसून ॲड केलं तरी सुद्धा चालणार आहे. मस्तपैकी रायता आणि छान मीडियम साईजचा बाउल भरून तवा पुलाव रात्रीच्या डिनरमध्ये तुम्ही एन्जॉय करायचा आहे. छान पोट तर भरणार आहे पण जिभेची चव सुद्धा मस्त राहणार आहे. नंतर तुम्हाला झोपायच्या आधी घ्यायचं आहे एक वेट लॉस ड्रिंक, ठीक आहे.
तर आता तुम्ही इथे वेट लॉस ड्रिंक्समध्ये भरपूर ड्रिंक्स आहेत, चॅनलवरती सुद्धा व्हिडिओसुद्धा आहे ड्रिंक्सचा, एक स्पेशल ड्रिंक आहे वेट लॉसचं, ते तुम्ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, ते तुम्ही पावडर बनवून ठेवली आणि ते जरी घेतलं तरी देखील चालणार आहे. पण जर तुम्हाला रात्रीच्या वेळी आणखी कोणते रेडीमेड असे कोणते ड्रिंक्स हवे असतील तर तुम्ही कॅमोमाईल टी घेऊ शकता, ग्रीन टी घेऊ शकता, माचा टी असतो, मोरिंगा टी असतो, असे बरेच टी असतात जे तुमची डायजेशन चांगलं करतं, फॅट लॉसमध्ये तुम्हाला हेल्प करतं रात्रीच्या वेळी. तर तुम्ही ते ड्रिंक्स घेणं प्रेफर करू शकता किंवा मग सरळ नॅचरल आणि सगळ्यात जास्त हेल्दी स्किनसाठी सुद्धा चांगलं असणारं हळदीचं दूध ते तुम्ही घेऊ शकता. आता हळदीचं दूध बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलंय कशा पद्धतीचं बनवायचं, त्याच्यामध्ये काय काय ॲड केलं पाहिजे ज्याचे तुम्हाला चांगले अजून बेनिफिट्स होतील. तर यामधलं कोणतंही ड्रिंक तुम्ही रात्रीच्या वेळी घेऊ शकता. सिम्पल वेट लॉसमध्ये भरपूर ड्रिंक्स माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगितले आहेत, ते त्यातलं तुम्ही कोणतंही ड्रिंक घ्या. झोपायच्या आधी घ्यायचे अर्धा एक तास आणि नंतर तुम्हाला झोपायचं आहे. रात्रभरामध्ये चांगलं पचन होईल आणि रेसिपीज खूप सगळ्या सुंदर आहेत. महाराष्ट्रातलं जेवण आपलं खाऊन, आपलं घरगुती अन्न, पारंपरिक जेवण आपलं खाऊन देखील आपण 20 दिवसामध्ये 5 किलो वजन कमी करणार आहोत. माझं वजन मी केलेलं आहे 20 दिवसात 5 किलो कमी. तर ते व्हिडिओ सुद्धा आहेत चॅनलवरती प्रूफसाठी, तर ते जाऊन तुम्ही चेक करू शकता. घरातलं जेवण मी खाल्लं होतं त्यावेळी आणि 5 किलो वजन माझं एक्स्ट्राचं वाढलं होतं, ते मी कमी केलेलं होतं. तर नक्की हा डाएट प्लॅन तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, कमेंट्समध्ये सांगा कसा वाटला आजचा व्हिडिओ. तुमचे कमेंट्स खूप कमी येतात, तर मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. मला छान छान मोटिवेट करणाऱ्या कमेंट करा आणि हा डाएट प्लॅन नक्की फॉलो करून बघा. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा, आनंदी राहा आणि फिट राहा. बाय.